एक नंबर दिसतो चष्मा. चष्मा घातल्यावर माझा आवाजच चेंज झाला काय? चष्मा बाईचा आहे का काय? हँग झाला होता, असा बघत होता. हो मीच आहे, मीच आहे. बोलू
यो गोरा कुठल्या घुसते ये बघ कसं घुसते.
छोटा आहे, छोटा आहे. कोणी आजाव चांगले एवढे चांगला कंट्रोलला जेवला असता तरी झाला असता. घ्या घ्या, पडाकीच चाललाय. चल मारला. दार्जिलिंगचा सीन दाखवू का? हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो नवीन ब्लॉग मध्ये. आणि ब्लॉग आहे तो मी सांगणार नाही तुम्हाला, कारण तर मागच्या वर्षी गेलो होतो ना जसं फिरायला, तसं आमच्या कामातली पोरा सगळी आम्ही फिरायला चाललो. तर निघूया आता डायरेक्ट पोरांजवळ. पहिल्यांदा लय वैतागल्यात कारण मीच लेट झाला. चला बघू बाहेर. चुटकी बाय बाय. घरपोच सेवा आहे, घरपर्यंत आलाय. राहू दे राहू दे, तेवढीच राहू दे बस. कोण कुठं बसतो? गाडी कोण चालवतो? चलो जल्दी चला. आता डायरेक्ट तुम्हाला जाऊन ना भेटू कुठं माहिती का, अर्ध्या रस्त्याला बघू यांचा काय प्लॅनिंग आहे पुढची.
बारीक बारीक पोरा मागे बसा.
त्याच्यानंतर अजून काय काय आहे हे ते एका याच्यामध्ये दोन दोन आम्ही ब्लॉगर आहोत, म्हणजे माणसा कमी ना ब्लॉगर जास्त झालं.
यो मॅन
यो ब्याल यो ब्याल ना जाऊन मजा तशीच करायची, सेम टू सेम, काय फरक नाही. नाही बसतो का पुढं?
कुठं बसतो बघ.
नाही चालू जरा जाऊन येतो. फिरवतो कृष्णा ना, बाय बाय कर. चलो चलो थोडासा एन्जॉय करू आणि येऊ. भरपूर दिवस झाला होता प्लॅनिंग चालली होती. खरे बाटलं का पुढं मी जाऊ का मग? हो फायनली मित्रांनो, भरपूर दिवसातून प्लॅनिंग झाली आणि तरी पण दोन तू केली तू केली केली चल जाऊ दे केली.
झालं नाही केली त्या पण सांग.
आणि काय माम आता जाऊ दे, काही बोलत नाही, ब्लॉग मध्ये शिवा देत नाही ना, त्याच्यामुळे ऍक्च्युली जबान पे कंट्रोल करता हूं मैं. बोलतो सीट वरती ये नाही का, ते काय फॉर्च्युनर आहे वरती येईल. अरे मग ते फॉर्च्युनर आहे ती गाडी आहे काय ती इर्टिगा गाडी घेतली.
नाही मी सांगतो, चारशे रुपये किलो मटन, आठशेचा मटन दोन किलो.
चारशेचा मटन, वीस रुपयाचा मसाला आणि दहा रुपयाची अंडी.
ए नाही नाही
जाहिरात तुझी कोंबडी
आठशे आठशेचा मटन दोन किलो मटन मग काय चारशे रुपये. कुठला बोकड होता बॉयलर बोकड होता काय?
मटन
नाही नाही, अमेरिकेच्या कोंबडी
चिकन बोल, चिकन चिकन.
चिकन
आणलेली आहे तरी.
हा
ए
आणली त्यांनी
बोल.
पंच्याहत्तरची दोन अंडी, पंच्याऐंशीचा मसाला, आठशेचा चिकन झाले ना एक्स्ट्रा हजारची
हा हा
नाही नाही
वाटतं आता मला द्या.
इथं पार्टी चालू नाही झाली तर पहिल्यांदा हिशोब मांडी घेतलाय आम्ही चुकीचा.
चुकीचा हिसाब सांगायला लावला इथं.
कशाला एक फन साठी म्हणून, बाकी काही नाही.
चारशे रुपये किलो कुठं चिकन आहे का?
एन्जॉय. काय बोलतो?
चारशे रुपये किलो चिकन आहे, मग गावठी आणला नसतं का आपण?
<laughs> ती दुबईची कोंबडी आहे वाटतंय, चारशे रुपये किलो वाली. सर या आम्ही रिटायर झाले तरी पण तुमच्यावर आमचा प्रेम तेवढाच आहे.
नाही, मी कामावर आहे.
लवकर बसा नाही तर टाकून जाऊ. प्रेमजील जाऊ ते खड्ड्यात मधो.
थोडं मागं पुढे ऍडजस्टमेंट करून घ्या.
सर
काय रे
सर बसा ना. द्या या सराई शिवाजीला सुरुवात केली. सर कॅन्सल, नंतर बघू.
सर मच्छी कुठं?
मच्छी चल नाश्तात पुढे.
असं इकडे चल पुढं, मी सांगतो तिथं. काय बोलतो, बरं आहेस ना? आपला नन्ना फॅन आहे, रेग्युलर व्हिडिओ बघत असतो. पप्पा त्याचा इकडे आहेत. पप्पानी सांगितला का बाबा तो प्रसाद टोलेचा ब्लॉग बघत असतो नेहमीच ना, दुसरा काही टीव्हीला लावून दे, नाही तर बोलू कॉल केला, काही कॉल केलाय तो.
एक एक ब्लॉक त्यांनी असं बघला.
बघा. काय रे, नाव काय तुझा? विहान. ठीक आहे, चालेल, ठेव. असाच व्हिडिओ बघत रे, अभ्यास करीत रे पण. हम्म चालेल, भेटू. कॉलेजचा मित्र माझा, अं, एकदम जिगरी मित्र आहे भाई. चल चल. तर नन्ना फॅन्सी पण बोललो, मित्राशी पण भेटलो. दादू चला, बाय. हे काय पुढं मी चालू का? ओ my God, चालू का? काय करू, काय करू? चालवाचे मला आहे का?
हा, तेल थैली पत्रावलं लागतो.
काय बोलतो?
गाजर काकडी आणि चटर पटर घ्या.
हा, कुठले घ्या,
हे जाता बस
स्नॅक्स.
कुठले कुठले घ्या?
गाना पटकन लवकर या का. ए इथं ते परत लागेल.
ओ कुठं कुठं इथं यायचे? हा ठीक आहे, चालेल, चलो. पाहिलं यानी एवढी सीट लांब घेतली काय तंगाने आले एकाचा. तर आता आपण जेवढं काम चांगलं आहे तेवढं करू. लय लेट झालो ना, लय लेट झालो. मेन म्हणजे ड्युटीवर ना आम्हाला सुट्ट्यालाच माणसं नव्हती. ही रडकुंडीला आलतो आम्ही सगळं. या लढत होता कसा तरी आणलाय उचलून. बाई चड्डीचा त्याची स्टाईल मिनी मारली आता चड्डीवरच. मग या चड्डी. मित्रांनो आपण आता स्पॉटला पोहोचलो. स्पॉटला पोहोचलो, बोरा खाला बी लागल्यात. मंग्या तुझ्या सारखीच बोरा आहे ते इथं सुपडा पडलेली.
एक नंबर.
एक नंबर. कशी जरा म्युझिक लाव ना जरा यार, प्लीज यार जितू. हम्म तू खालून जाऊ ना, सामान काढून घ्या त्याला पहिल्यांदा. आता पॉइंटला जाऊ. पॉइंट काय आपल्याला तर माहित.
बसलाय
बोरा भारी लागतात तुम्ही. हम्म सिनियर सिटीजन बघा, काम म्हणजे अजून पण करतात ते एकदम व्यवस्थित, जसा करायचा तसा त्या जमतंय म्हणजे अजूनपर्यंत करायला.
डबा उचल पाण्याचा
कुठला ए भाई, माझ्या कमरेचा लय प्रॉब्लेम आहे, मला एकदम साधा सिंपल हलका दे,
राहुल सांग, राहुल सांग. राहुल चल घ्या. राहुल डबा घे खांद्यावर, फक्त डबा घे.
योग्य
समजला ना? नाही तर मी इथं बसता मी येत नाही.
रेसलर आहे ना आपला
ये ना, हलका घे ना, हलका नाही ना.
एक नाही दोन रेसलर मग घ्या.
रेसलर पाण्याचा डबा कॅन.
हा येऊ दे येऊ दे. काय आहे याच्यात, काय बाय बघ ना तुम्ही रिटायर झाला हवालदार बिवरदार नाही, इथं फिट खूप कमी धरून
आयता आयता आयता. हे राहुल लेकर हे टोटे तुला ओपन कर.
समजलं ना? इथं कोणीच नाही. घरी सांगून आला का आमच्या जुडील चालला म्हणून?
मग सांगितलं बोलो टोले टोले.
हा तिच्या आईला तर सांगणार ना, सांगायला नव्हता पाहिजे. हे गेमच केली असती तुमची इथल्या इथं.
ते त्या दिवशी ना, हा एक मिनिट, त्या दिवशी ते
मग या बाई कुठं पण चड्डी बदलणार हा? एक नंबर. चल एक नंबर चड्डी
चड्डी कशी टोल्या
बघ लागेल ना.
घातली नसती तरी चालली असती ना.
लेडी लेडीजची दिसते.
सर एक बॅग अशी घालून घ्या ना खांद्यावर.
काय घालतो ना सगळं.
चलो आता जाऊन पॉईंटला आणि तिथं जाऊन करू एन्जॉय, काय काय करायची ती.
ए राहुल, हा राहुल.
घ्या घ्या पडाकीच चाललाय. चल रावल्या सांडा लागला त्या.
आज वजन
एकच बिल्डर आहे आमच्या याच्यामध्ये. मी पण होतो बिल्डर, पण आता मी खपलो. चलो चलो, ओळखत्यान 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 ओळखत्यात.
घे ना शाल घे ना बसाला.
चलो सर पॉइंटला जाऊ आता. किती वेळा बोलत जाय अरे बाबा, तुम्ही बोला जाय एकदा जा. किती वेळा चलो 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 चलो. काय आदा होती, एवढा मोठा घोडा घुसलाय तर आपल्याला घुसला काय?
हो ना. अरे पण वय, अरे पण वयानुसार
हेमन वकून बघ रे जरा. हो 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 हो, ये आर्मी में जाना चाहिए था, ये सिक्योरिटी में क्या कर रहा है? ओ इधर आ जाओ. ओए अरे बॅग काढ ना ठीस.
ही बाटल्या घ्या पहिले, ज्या आईला तुमच्या.
हे करे इथं माझी कमर टाईट वाली साथ.
तू जा आता, जा तू जा टोले जा,
करे अटकला.
टोले जा आता तू.
यो चलो,
याला बघा, यो गोरा कुठल्या घुसतोय, या बघा कसं घुसतोय.
छोटा आहे छोटा आहे. कोणी आजाव चांगले एवढी चांगला कंट्रोलला जेवला असता तरी झाला असता. एवढी आदावत कधी तिकडे आला. कसा काम आहे, लय भारी.
अटकलो रे.
चलो स्टॅटिंगचे जे असे झाले stat. Wow, nice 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 spot, nice spot. एक नंबर. मंग्या टाकला लय चमकता बाकी.
कॅनडावर आलेले आमचे जितेंद्र पाटील.
हो हो, कसं ट्रॅकिंगला चालले बघा. पोचलो आता आपण पॉइंटला आणि पहिल्यांदा सुरुवात करू खानापिना बनवायची, बाकी काय नाही. संध्याकाळचे निवांत उतरू आंघोळीला रे ब्रो, समजलं का? जेवण बिवून झाल्यावर तर आता मस्तपैकी आपण पहिल्यांदा जेवण बनवून घेऊ. सगळं साहित्य काढा रे. लोका आहे ना लोका, बिग बॉस बिग बॉस मध्ये जायला अशी तरसतात लोका.
तेव्हा तेव्हा तिकडे आले.
आमचा ब्रो बिग बॉसची चड्डी घालून फिरतो. बाई काम बेकार आहे, बिग बॉसची चड्डी. सो मंगेश बोलतो एक फोटो काढायचा, अरे एक व्हिडिओ पाहिजे यायला तर फक्त वरती टिनू मोर्या झाला ना खाली, बरोबर आहे तू टिनू मोर्या.
चला नाही आता जरा लसूण लसूण त्याच्याून ठेव, मच्छी लागत.
चले मंगेशनी एक नंबर चिकन मॅरिनेट करून आणलेलं आहे. मॅग्नेट काय रे?
मॅरिनेट.
मॅरिनेट बरोबर बोललेल ना मग? <laughs> काय जितू यार तू असा कसा
तू कशाला कन्फ्युज झाला?
जितू अरे तेल तर करा उदिरा धड टाक टाक करतो येड्या का तू पण
कन्फ्युज झालो तो.
टाकला नाही, घातला लावलाय तिकट नाही खाली.
जरा शिकव जरा ब्रो, शिकव.
खाली फाटी लाव थोडीशी.
याने काना मस्त करपवला एक नंबर. आता कोंबडा तिकडून एक नंबर ब्रो, चांगली चांगली प्रोसिजर आहे तुझी.
फायनली आणलं सांग ना दोन.
फायनली ब्रोनी आणला, मी येत नव्हतो, फायनली आणला. पण असू द्यायचं, चांगला आहे तसा बिचारा. फक्त मस्टरला गेल्यावर थोडीशी <laughs> होते आमची.
एक डायलॉग होता पण आता याच्यात नाही मारू शकत.
मारला वा. वा. दार्जिलिंगचा सीन दाखवू का?
बोयाला काही जमलं नाही.
चलो, इकडे लसणाचा काम चालू आहे यांचा, करू दे एकदम निवांत.
बोये बोये
मग घ्या चष्मा दे ना.
बोये बोये काही जमलं नाही.
चष्मा कसा दिसतो बघू ना आपल्याला. एक नंबर दिसतो चष्मा. चष्मा घातल्यावर माझा आवाजच चेंज झाला काय? चष्मा बाईचा आहे का काय? <laughs> चष्मा तर भाईचा आहे. घे भाई, भाई घे. भाईचा चष्मा आहे.
कुठलं आहे? कॅनडाचा.
कॅनडाचा.
कॅनडा, कॅनडा वरून आलेले आहे माणूस.
ओ हो हो.
सल्यूट मार एक, एक, जितू, एक सल्यूट, एक सल्यूट. भाई आवाजातच दम आहे, प्रत्येक गोष्टीला म्युझिक आहे भाई.
ये ये मंग्या मंग्या मंग्या, आपल्या इथे व्हिडिओ करायचा का
हिमेश रेशमिया डायरेक्ट पाणी पितो, याच्या पुढे पाणी एवढा पाणी पितो ना बेकार.
जायला मला आज चुकला बोल, मला आज जायचा होता टेरी आला का रे?
तर याच्यानंतर आपण काय होईल ना त्या तुम्हाला दाखवू.
अरे ना बाबा
नंतर आम्ही जाणार आहे इथं आंगोलीला, त्या बीटवर पण, त्या बेटावर पण जाणार आहे, ह्या बेटावर पण जाणार आहे.
कमी आहेत ग, ये लगे अक्का.
इकडूनच्या बेटावर जायला डायरेक्ट बॉड्या जातील आमच्या, त्याच्यामुळं एकच बेट कुठला तरी करू आम्ही. आणि कोंबडा गेला कांद्यात, एक नंबर काम केलाय. मला झालाय कोंबडा पोटात जातो कधी, आणि भरपूर दिवस झाले मी कोंबडा खाल्ला नव्हता, शाकाहारी खातो ना त्याच्यामुळे.
ही मी काय म्हणतो, तुम्ही एकदाच करा, नंतर बंद करा.
कोपऱ्यावर
लहसून काय
लसूण.
लसूण
ए सर, ते टोप कोपऱ्यावर आग जास्ती भेटली तर डायरेक्ट कोसलेल.
बाबा
कोसलं रे, तो तो फुटू शकते ती दगड.
एकदम आयुष्य कोपऱ्यावर दगडाचे.
मग तू सांग ना तुझ्या ब्रोला, तू का नाही सांगत?
होणार आहे.
का रे तुमचा काय झालाय का? गुड्डी तुझ्यावर नाराज आहे का? या तसाच ठेवरावल्या.
काढ रखा. चांगला निपला.
गेला लिंबू
मला निंबू निपल करत नाही का?
एवढा टाकलाय, कधी कशी होते ना कशी नाही टेस्ट नंतर तुम्हाला सांगेन मी.
निपल अख्खा कालो अख्खा मसाला व्यवस्थित.
मस्त आहे एकदम.
दोघं हात.
सर काय म्हणता बाकी? रिटायर झाल्यापासून झाला ना जवानी अजून वाढत चालली. काय खातो काय पितो काही समजा नाही. काजू जास्त खातो का काय तो? हा बदाम, almond oil,
आता मा my friend.
आवी उभी हो.
almond almond oil लावता का खाता? काय लावता दोन्ही पण?
Yes yes two in one. Yes.
ओ वाव नाईस. असू दे, असाच लावित राहा, असाच यंग राहा ना. थोडासा आल्मंड ऑइल राहिला तर आम्हाला पण द्या.
अभी इसको हम फ्राई करेंगे, देखो कैसे करते हैं फ्राई हम.
हेमंत ब्रोनी जी मच्छी तळले ना, एक नंबर सुपर्ब तळलेले आहे ब्रो. आणि ब्रो तू प्लॅनिंग केली, धन्यवाद तुझा मित्रा.
तुम्हीच येत नव्हते नालायक साले.
व्ह्यू एक नंबर आहे. आणि आपला कोंबडा दाखव, कोंबडा दाखव, कोंबडा दाखव.
कोलंबी बाकी आहे.
कोलंबी तळाची बाकी आहे.
डिसेंबर मध्ये मी बोललो माझ्याकडे फिरणे दांडी मारतो चल बोललो तो उचलून
बापू कोंबडा तर कडक तेल सुटलाय मस्त पैकी. कोलंबी तलाची आहे, सुरमई फ्राय चालू आहे सध्या. आणि चिकन जवळपास दोन किलो चिकन तलून खाल्लाय आम्ही, सगळा ब्रोनी केलाय.
बोललो मी. एक नंबर.
आणि याने पण थोडीशी हेल्प केली त्याला. यो आम्ही इथून मागवलाय, कॅनडाचे मागवलाय. एकदा स्वीकार, सल्यूट मार,
कॅनडा. तुमच्या आला जितो आहे.
आवाज कर ना.
ए, जितू आहे म्हणून फंक्शन राहते का?
हा हो, जितू येतं मेहफिल आहे बाई.
जितू जास्त. हा, जितूला कधी सांगितलं ना का जायचं जायचं बाई, पण तुम्ही ऐकत नाही.
जितू तिकडं पण बसा असायचा.
तुला कोथमीर एकदम बारीक कापून टाक.
लावला का ब्रो? आपलं तानसाला भेटलं, आपलं सबस्क्रायबर आहेत, धन्यवाद. हा असा वलका दादा हँग झाला होता, असा बघत होता. हो मीच आहे मीच आहे बोलू जरा तिकडे चाललो होतो ना, तर आता त्यांना सांगितलं, आश्वासन दिलं आपण आंघोळ करूया, फिट आंघोळ करू, का टेन्शन घेऊ नका. तिकडे जातो जरा.
आज मला ह्या महानगरपालिकेमधून एक वर्ष सेवानिवृत्त झालेला आहे, तरीही आज हे असणारे माझे मित्र <clears throat> त्यामध्ये टोले, हरड, पाटील, मंगेश पाटील,
डबल पाटील, ट्रिपल पाटील, चांगलं सगळं पाटील पाटीलच भरलं.
ट्रिपल पाटील, सगळे पाटील यांनी मला आवर्जून इथे बोलवला <clears throat> आणि सहभागी केलात. आज जी काही एन्जॉयमेंट मी केलेली आहे, मी आयुष्यभर त्यांनी बोलवलेल्या त्यांच्या ह्या प्रोग्रामाबद्दल मी विसरणार नाही.
प्रोग्राम
आणि वेळोवेळी ते मला कधीही फोन करून माझी आस्थेवाईक चौकशी करतात, त्याबद्दल मी शतशः त्यांचे आभारी आहे.
तुझं मच्छी पाटील आहे तुला.
आणि आज ती त्यांनी जी काही मला सहकार्य केलं, माझी एन्जॉयमेंट केली, त्यावर मी त्यांचे जन्मभर ऋणी राहील. धन्यवाद.
धन्यवाद. टाळ्या मग टाळ्या वाजव, टाळ्या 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 टाळ्या. एक नंबर एक नंबर. ए जितू, ए जितू, तुला मी इमानदारीत सांगितला होता का नाही ड्रोन ठेव म्हणून?
हा लाईन. अरे त्याला प्रायव्हेट मोड टाकला ना म्हणजे टोले, तो त्याच्या कमांडनुसार त्याला नाही.
तू याच्या नाही याच्या माग लागलाय. तो एक काला एक गोरा, काल्या गोऱ्याच्या मागं नाही लागत, एकच कोणत्या तरी माग लागणार. तू सांगत होतो बॅटरी लो झाली, एक बॅटरी लो झाली, ठेवून दे ड्रोन.
ए टोल्या ओरिओ पार्लेजी.
नाही, यो बोलतो मना शॉर्ट पाहिजे, तो बोलतो मना शॉर्ट पाहिजे.
ओरिओ, ए ओरिओ पार्लेजी.
या दोघांच्या शॉर्ट पाहिजे, याचा शॉर्ट झाला, दोन्ही आख्या चारी पाता गेल्या. ड्रोन ह्या इकडून घुसला होता, ह्या इकडून ह्या झाडान.
ए टोल्या ओरिओ, ओरिओ ओरिओ पार्लेजी.
हाय काय गरज? चलो सर, आता आपण जाणार आहे आंघोलीला. यो चला आतमधी.
प्रयागराजचा व्हिडिओ
प्रयागराज
हा ठेव.
फायनली प्रयागराजला आम्ही आलेले आहेत आता. ओ पाणी सोडा ना, तोंडा मारतो पाणी. एक नंबर. डुबके मार ना,
डुबक्या मारा.
जाम पाणी चाललंय. गण्या, तुला काय वाटलं आम्ही जाऊ शकत नाही? आम्ही पण आलोय. बघ आता एन्जॉय करतो जरा. या
हा थंडा जाम.
One day one day one day कडला चला.
ये प्रयागराज आहे.
काय बोलतो?
आ, एक नंबर मग. अरे या ना रे. हं, तू सांग ना त्याला, बोलू ना. ए हेमल, ह्यो काय बोलतो बघ. याचा मॅच मॅटर इथंच क्लोज कर, लवकर ये. ए चल मग, या दो- दोघांची कुस्ती, दोघं कुस्ती मास्तर आहे ना, कुस्ती केल ना.
माझं तुझे
नाही मला नको.
चल घे घे घे. का रे भिंगरे माझ्यासारखा फटफट करताय काय? हा ओ हो, टेडी बिअर कसा उचला पडला त्याचा, बावल्यासारखा टाकला डुबुक करून. काय काहीच नाही, मजा नाही.
उलटा फेक ना. बोलला गरम पाणी आहे.
कोण बोलला?
अरे थंडा पाणी आहे भाई, मायनस ट्वेंटी फोर आहे ह्यो.
थंडा पाणी हो, फुल फुल थंडा आहे.
इकडे बघ या.
अभी ठंडा लगेगा साई.
कोणत्या गाडीनं बसेल आता लागा.
भाई माहित
नमः शिवाय. बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे.
ए भाऊ, याला बुरा नको लागत जाऊ.
ओ बाप रे, ओ ओ भक्ती में लीन हो गया है तो. याची लुंगी सुटेला का?
आहे
प्रसाद दादा आलाय, भेटलो. चला जोश आहे. हाव तो जोश, फील the जोश असू दे.
माझा जोश आहे फक्त.
आपलं सबस्क्रायबर आहेत, असं एन्जॉय करायला आलं, आम्हाला पण इथं भेटलं, बरा वाटलं जरा. चला चला करा एन्जॉय, आम्ही पण जरा जातो आता, जेवतो. हा घे ना, घे घे, सिंगल घे, सिंगल घे, तुला कसा पाहिजे. अरे आपण फोटोसाठीच तर व्हिडिओ बनवतो. थांब जरा एक मिनिट, माझा ब्लॉग बंद करू दे. एन्जॉय करा फुल. मित्रांनो आता जेवायला बसलो. माझा कपडे काय गाडीतच राहील, त्याबद्दल काही वांदा नाही. कोंबडा मस्त बनवलाय का काय बनवलाय मी तुम्हाला एक झटक्यात टेस्ट करून सांगतो. ब्रो एक नंबर बनवला, त्यांना कुठं समजणार आहे कसा बनवलाय, पण एक नंबर बनवलाय, एक नंबर. मला आवडला कोंबडा. आमचा एक कोंबडा झोपला, रिलॅक्स करतोय सध्या, पाहून पाहून दमला तो.
राहुल रस्सा द्या मला.
मग या
कोंबडा, गावठी कोंबडा.
एक नंबर,
एक नंबर झालं.
एक नंबर झालाय. चल त्याचा पण एक नंबर झाला, आपला पण एक नंबर झालाय. आणि तिकडे पोरा जेवायला बसल्या आणि त्यांचा पण एक नंबर झालाय. त्यांचं पण लय ते कांदी टेटी वरती तरंगली होती नुसती.
मुशा नाही त्यांच्या होता सगळ्यांनी लागला जमल्यान.
सो जेवू आता, जेवू आता आणि भेटू गाडीमध्ये.
आवडी बोललो मुशा बनाली.
ओ हो जंगल में सफारी. हे ना आपण मागे आहे,
हा
आपण मागे होतो ब्रो.
ठीक आहे ना.
चलो सो
फायनली
फायनली आता निघलो आम्ही, एन्जॉयमेंट करून मस्तपैकी अख्खा दिवस घालवला तानसा याच्या इथं, बरा वाटला जरा.
बघा कसं गेलं, मला टाकून पळालं होतं. पटकन जाऊ आणि बसू आपल्या गाडीमध्ये आणि जाऊ घरी ना. ब्लॉगचा घरी नाही, आता मध्ये काहीतरी प्लॅनिंग होईल ना, त्याच्यामुळे ब्लॉगचा एंड नाही करी. मला माहित होता ना का बाबा मध्ये काहीतरी स्टॉप येणार म्हणून ब्लॉगचा एंड केला नव्हता. सो आपले हवालदार भेटलेले आहेत, त्यांच्याबद्दल दोन शब्द माझ्या सर बोला ना.
माझे माझे मित्र पिसे पंधरा पडोसी आमच्या खांद्याला खांदा लावून आर डी जाधव यांनी अनेक वर्ष काम केला आणि त्यांना प्रमोशन या तानसा विभागात मिळाला. त्यांची अशी प्रगती मला बघून अतिशय मला आनंद झाला आणि त्या आनंदामध्ये आम्ही सर्वजण सहभागी आहोत.
Yes.
अतिशय त्यांना हवालदारकी नाही, त्यांना जमादारकी मिळो अशी मी अपेक्षा करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
Thank you thank you thank you.
Most welcome.
Thank you. चला सो धन्यवाद मेजर, तुम्ही भेटल्याबद्दल धन्यवाद.
लग गया लग गया. हो या ना तुम्ही पण या इकडे इकडे ये रे इकडे.
अहो या ना, अहो तुम्ही या ना.
अहो तुमचे चाहते चार म्हणून म्हणून गाडी एवढ्या
अहो ते
नमस्कार.
स्पीड मध्ये मारली.
तुम्ही तुम्ही काय करता, तुम्ही काय करता ते आम्हाला सांगा ना फक्त एवढा.
नाही नाही, आम्ही थांबणार म्हणजे थांबणार.
बासरी वादन करतो.
हे बासरी वादक आहे हा, बासरी
बासरी वादक आहेत, आमचेच कामगार आहेत आणि बीएमसीचे स्टाफ आहेत आणि उत्तम प्रतीची बासरी वाजवतात. त्यांचा कार्यक्रम शापूर फेस्टिवलला दरवर्षी असतो.
तुम्ही या, तुमच्या ऐका, तुमच्यासाठी आम्ही बराच वेळ थांबलो यार.
चॅनलचं नाव काय आहे?
नकुल भेरे फ्लूट.
नकुल वेरे फ्लूट. अवश्य चॅनलला एकदा व्हिजिट द्या आणि चॅनल त्यांचा सबस्क्राईब करून बेल आयकन त्यांची पण दाबून ठेवा, तशी आपली पण दाबता तशीच. ओके
धन्यवाद.
ए चला बाय. चला आपल्याला आता ते पोचवला घरपोच, त्यांची गाडी घेऊन निघले. ए त्याला घेऊन जा रे. हो चला आपण आता पोचलो घरी, घरात जाऊ आणि ब्लॉगचा एंड करू. अरे कुठे गेली, कुठे गेली, कुठे गेली चुटकी? मला विचारते मला का नाही नेला. नेऊ तुला नेक्स्ट टाइम
मला स्विमिंग करायचंय तिथं.
तिथं. ठीक आहे चालेल,
आज सुट्टी होती तरी पण नाही नेलं.
मग जाऊ दे, चल नाही नेला तर नेक्स्ट टाइम नक्की ने ना का. हम्म
नेक्स्ट टाइम आता बंद पण झालं.
नाही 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 नाही.
ही बाई, ही ना, हीच आहे, हीच आहे, मला माहित.
सो मित्रांनो पोहोचलो आपण आता घरी. पोहोचलो आता आपण घरी आणि इथे दादा ब्लॉगचा एंड करतो.
हो, तुम्ही डोला काढला तो.
तुम्हाला ब्लॉग कसा वाटला तसा तुम्ही कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. डोला यो डोला, बाय बाय.